हे आम्हाला अजूनपर्यंत न उमजलेलं कोडं आहे की घटनाक्रम असा सांगतो, म्हणजे हे मी सांगत नाहीये, कायदा असा सांगतो, अॅट्रॉसिटी ऍक्ट असेल किंवा आपला I P C असेल, हे कायदे असे सांगतात की पहिले तुम्ही एफ आय आर नोंदवून घेणं तुमच्यावरती मॅन्डेट आहे. एफ आय आर नोंदवून घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये तपास कर, करू शकता आणि तपासात मग जर तुम्हाला असं दिसलं की याच्यात तथ्य नाहीये, याच्यामध्ये गुन्हा घडलेला दिसून येत नाहीये किंवा सूडबुद्धीने केलेली एफ आय आर आहे किंवा जे कुठलं कारण असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये समरी रिपोर्ट दाखल करू शकता. जर तुम्हाला त्याच्यात तथ्य आढळलं, तुम्हाला पुरावे आढळले तर तुम्ही त्याच्यामध्ये चार्जशीट दाखल करू शकता. पण हे काहीही न करता, कुठल्याही प्रकारचा तपास न करता, त्या मुलींची बाजू न ऐकून घेता, न समजून घेता आम्हाला सगळ्यात पहिले एक पत्र दिलं गेलं होतं. सीपी ऑफिसमध्ये जरी हे पत्र दिलं गेलेलं असलं तरी ते कोथरूड पोलीस स्टेशनच्या देशमाने साहेब यांच्या सही शिक्क्याने आलेलं हे पत्र होतं. आणि याच्यातली लिगॅलिटीज फक्त याच्यातली आम्हाला हे अधोरेखित परत करायची आहे की घडलेला प्रकार हा प्रथमदर्शनी घडलेला नाही असा दिसून येतो, तथ्यहीन हा प्रकार सगळा वाटतोय आणि ॲट्रॉसिटी अट्रॅक्ट करण्यासाठी पब्लिक व्ह्यू मध्ये हा सगळा प्रकार घडलेला नसल्यामुळे ॲट्रॉसिटीचा याच्यामध्ये सेक्शन अट्रॅक्ट करता येणार नाही. मुळात पोलिसांनी मुलींना चौकशी ह्या टायटल खाली ज्या ठिकाणी नेलेलं होतं त्या रूममध्ये सीसीटीव्ही कॅमेराज नव्हते हे पोलिसांना व्यवस्थित माहिती होतं. मग अशी असं माहिती असून सुद्धा पोलिसांनी जर तिथे नेलं आणि अशा रूममध्ये नेऊन जर मुलींची तपासणी केली तर तुम्हाला पब्लिक व्ह्यू मध्ये हे सगळा प्रकार घडू द्यायचा नव्हता. असा काहीतरी प्रकार तुम्हाला मुद्दाम घडवून आणायचा होता की जो पब्लिक व्ह्यू मध्ये घडणारा नसावा, किंवा तुम्हाला असं काही करायचं होतं की जे पब्लिक व्ह्यू मध्ये दिसू नये म्हणून हे तुम्ही मुद्दाम ठरवून केलेलं आहे का, असे देखील काही अनेक प्रश्न आम्ही या पिटिशनच्या निमित्ताने मेहरबान कोर्टाला विचारलेले होते. त्या मुलींना जे जे काही बोलल्या गेलं, वर्बली जे काही त्यांच्यासोबत अब्यूज केला गेला, आपण जेव्हा हिंसेबद्दल बोलतो तेव्हा आपण कायमच शारीरिक हिंसेवरती खूप जास्त भर देतो. मानसिक हिंसाचार, लैंगिक हिंसाचार, शाब्दिक हिंसाचार हे सगळे हिंसाचाराचे प्रकार आहेत जे या मुलींनी या सगळ्या काळामध्ये सहन केलेले आहेत. त्यांच्यासोबत जे काही बोललं गेलं, त्यांना लैंगिकदृष्ट्या जे काही त्यांना सतत त्यांना हिनवलं गेलं, टोमणे दिल्या गेलेत, बोललं गेलं, घाण पद्धतीने स्पर्श केला गेला, किळसवाणा पद्धतीने स्पर्श केला गेला, हे सगळं काही आम्ही आमच्या पिटिशनमध्ये अगदी त्या मुलींनी सांगितलेल्या त्यांच्या शब्दात तसंच्या तसं या पिटिशनमध्ये आम्ही लिहिलेलं आहे. आणि मग जर हे असं घडत असेल, उदाहरणार्थ एखाद्या महिलेच्या सोबत तुम्ही असं काहीतरी बोलताय, वागताय, शब्दातनं, भावनेतनं, स्पर्शातनं तिला ते जाणवून देताय, तर I P सीचा, जुन्या I P सीचा तीनशे चोपन्न याच्यामध्ये अट्रॅक्ट होतो, महिलेचा विनयभंग करणं किंवा तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचं कुठलं वर्तन करणं, तर अशा स्वरूपाचे कलम आपण याच्यामध्ये घेतलेले होते. त्याच्यासोबतच त्या मुलींच्या सोबत नंतर बोलल्यानंतर आपल्याला अजून काही गोष्टी त्यांच्याकडनं, त्या मुली जरा शांत झाल्यानंतर, त्या जरा थोड्याशा रिलॅक्स झाल्यानंतर आपल्याला काही गोष्टी समजल्या आणि मग त्या अनुषंगाने आपण जसे जसे त्याच्यामध्ये ते पॉइंटर्स घेतले, त्यांच्या घरातल्या काही मौल्यवान वस्तू उदाहरणार्थ मिसिंग आहेत, हे ते पोलीसवाले आणि ते सगळे लोक तिथनं निघून गेल्यानंतर हे त्यांनी आम्हाला जेव्हा सांगितलं, मग तिथे आम्ही तीनशे दहाचा जो काही प्रकार आहे डकेती आणि पनिशमेंट फॉर डकेती, मग किडनॅपिंग सारख्या सेक्शन आम्ही तिथे अट्रॅक्ट झाला आहे, ट्रेसपासिंग सारख्या सेक्शन अट्रॅक्ट झालेला आहे, बेकायदेशीर किंवा किंवा अवैधरित्या त्यांच्या घरात घुसण्यासारखे सेक्शन्स तिथे अट्रॅक्ट झालेले आहेत. आणि ह्या मुली एका विशिष्ट जाती समुदायातनं येतात हे माहीत असून सुद्धा वारंवार तसं बोलल्या जाऊन सुद्धा, विचारल्या जाऊन सुद्धा हे वारंवार केल्या गेल्यामुळे अर्थात ऑफकोर्स ॲट्रॉसिटी तिथे अट्रॅक्ट झालेला आहे. न्यायालयाने अनेक त्यांच्या सुप्रीम कोर्ट आणि मेहरबान उच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट यांनी त्यांच्या अनेक न्याय निर्णयांमध्ये अशा प्रकारचे सायटेशन म्हणजे जजमेंट्स पास केलेले असताना मेहरबान सुप्रीम कोर्ट आणि मेहरबान उच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयांचा अवमान तुम्ही केलेला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या बाबतीत असेल, एफ आय आर नोंदवून घेण्याच्या बाबतीत असेल, हे सर्व काही मी माझ्या युक्तिवाद युक्तिवादामध्ये वारंवार हायलाईट केलं आहे. इव्हन मी साधारण वीस ते बावीस सव्वीस सायटेशन्स मेहरबान कोर्टाला या सगळ्या अनुषंगाने हे केले होते आणि हा सगळा युक्तिवाद आमचा ग्राह्य धरून मग निकाल मेहरबान कोर्टाने दिलेला आहे.